Laxmi nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता लक्ष्मी आणि श्रीनिवास सिद्धूकडे आलेले असतात आणि त्याला चहा आणून दिलेला असतो. त्यानंतर श्रीनिवास म्हणतो की आम्ही तुझ्या आणि भावनाच्या लग्नासाठी तयार झालो आहोत. त्यानंतर सिद्धू खूप खुश होतो आणि पाया पडतो. त्यानंतर लक्ष्मी त्याला म्हणते की मला नाईलाजाने आम्ही तुझ्या लग्नासाठी तयार झालेलो आहोत, मग याचा अर्थ असा नाही की मी तुला जावई म्हणून ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि तुझ्या सगळ्या चुका मी माफ केलेल्या आहेत, तर तसं काहीही नाही आहे. त्यानंतर आता इकडे पूर्वी आलेली असते. ती म्हणत असते की आता या सिद्धूने नवीन ड्रामा काय सुरू केलेला आहे. आजी म्हणते की काय केले आता? पूर्वी म्हणते की सिद्धूने म्हणे त्या भावनासाठी वटपौर्णिमेची पूजा केली, मला हे अजिबात पटलेलं नाही. आजी म्हणते की त्याने अगदी ताळतंत्र सोडून वागायला सुरुवात केलेली आहे पूर्वी. तू काही काळजी करू नकोस, मी तुला शब्द देते, मी तुला वचन देते की या घराण्याची सून तर तूच होणार आहे. तुझं आणि भावनाचं, तुझं आणि सिद्धूचं लग्न लावून देणं ही आता माझी जबाबदारी आहे. त्यामुळे तू काही सिद्धूचा नाद सोडू नकोस आणि काही काळजी करू नकोस. इकडे आता जयंत जान्हवीच्या मागेच लागलेला असतो. जान्हवी त्याला न विचारता बाहेर गेलेली असते आणि त्याला ते अजिबात आवडलेलं नसतं. त्यानंतर जान्हवी सारखा आता मॅडचं नाव घेता घेता तोंड बंद करत असते. त्यानंतर जयंत जान्हवीला विचारतो की जान्हवी, तुझ्या अजून असे मॅडसारखे कोणी क्लोज फ्रेंड्स होते का? त्यानंतर जान्हवी मनातल्या मनात विचार करते की आता मी जर ह्याला होय म्हणून सांगितलं तर तो अजून नावं विचारेल आणि तो मॅडपर्यंत पोचेल. त्यानंतर जान्हवी म्हणते की हो होती, माझी एक खूप चांगली मैत्रीण होती. जयंत म्हणतो तिचं नाव काय? जान्हवी तिचं नाव तन्वी असं सांगते. त्यानंतर जयंत म्हणतो की it's okay Janhvi, तू काही जास्त विचार करू नकोस, मी आता तुझ्यासाठी कॉफी घेऊन येतो. आणि जयंत आता मॅडला शोधण्याच्या अगदी घाईला लागलेला असतो. जयंतला आता मॅडशिवाय दुसरं कोणीही दिसत नसतं. जयंतला असं वाटत असतं की जान्हवीच्या आयुष्यात या मॅडला खूप महत्त्वाची जागा आहे आणि तो मॅडच मला शोधून काढायचा आहे. मॅडपर्यंत पोचण्यासाठी जयंत आता तन्वीचा वापर करणार आहे. त्यानंतर जयंत गेल्यावर जान्हवी खूप हुशारीने स्वतःच्या मोबाईलमधून तन्वीचा मोबाईल नंबर डिलीट करून टाकते. ती म्हणते की जयंत आता या तन्वीला फोन करून मॅडबद्दल विचारेल आणि ते मला नको आहे. मॅडला जयंतकडून कोणताही त्रास होता कामा नये म्हणून जान्हवीने मॅडचा नंबर, जान्हवीचा नंबर, तन्वीचा नंबर डिलीट केलेला असतो. इकडे आता सिद्धू खूप खुश झालेला असतो आणि आता तो अगदी वाजत गाजत भावनाशी लग्न करणार असतो. भावनासुद्धा नाईलाजाने आईबाबांसाठी सिद्धूशी लग्नाला तयार झालेली असते. काय आता गाडेपाटलांच्या घरचे भावनाला सून म्हणून स्वीकारणार का? ते सुद्धा या लग्नाला परवानगी देतील का? येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.